सुटला एकोणीस सुटला. एकोणीस मध्ये सुद्धा गाड्या पळतात. पाच आणि पाच जणांच्यात लढत चालू आहे. कोण होतं एकोणीसाव्या गटामध्ये गट पाच. प्रत्येक गटात सुरस लढत सगळंच पाहायला मिळतंय. बैलांबरोबर ड्रायव्हरांचा सुद्धा कस पणालाय आणि कैचीतला मध्ये या ठिकाणी निकाल घेतला अशोक ड्रायव्हर धांगवडीकर.
या गाड्या सोडणारे बाहेर या. वीस वळ आहे.
हा निकाला थांबलेले स्वागत शीट. इथं थांबला की तुम्ही निकाला अडथळा येतो. या बाकीचे मागे सरा गाड्या सुटल्या, कारण कॅमेरा इकडे आहे.
गाड्या सोडणारे बाहेर नाही आहो. वीस सुटण्यासाठी सज्ज. वीस मध्ये एकला मसोबा प्रसन्न जेजुरीकरांचा लक्ष. दोन वरती अडबलनाथ प्रसन्न धांगवडी बोर. तीन वरती आई काळूबाई प्रसन्न अक्षय भैया आवारे बारामती. चार वरती पाहुणचार हॉटेल वाई रोहित शेठ वाई एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी.
गट क्रमांक एकोणीसचा निकाल.